मला मॅगी पाहिजे, मॅगी पाहिजे, मॅगी पाहिजे.
पोळी भाजी नको, केळ नको, त्याच्यानंतर पप्पांनी म्हैसूर पाक आणलेला आहे तो पण नको. खरं तर मॅगी ही आमच्या घरात आणलीच जात नाही, पण तिच्या शाळेत कोण ना कोणतरी noodles घेऊन येतात. नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विदू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. आणि आज मी चालले आहे रेवाला आणायला आत्ता. तर आत्ता रेवाला शाळेतून घेऊन आले. आणि रेवा कुठे? रेवा हम्म, तर रेवा आहे घसरगुंडीवरती, तिच्या आवडत्या. हा बेटा, हम्म, बचाव, काय झालं? खेळा खेळा लवकर. रेवा काय झालं? शिशी दगड नाही उचलायचं बेटा, छिची टाक खाली, टाक खाली. लॉलीपॉप खायचा नाही है ना? पोळी भाजी खाणार ना रेवा? काय ग रेवा? ए दगडा मारू नको, मारू नको बुबूला. शाणी आहे ना रेवा तू. हम्म, पलते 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 रेवा, कुठे चालली? दगड नको घेऊ बेटा. हम्म, आता रेवा आली आहे घरी आणि तिला
Maggi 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 Maggi.
हम्म, तिला पोळी भाजी अजिबात नको आहे आणि तिला हवी आहे मॅगी, है ना?
मला मॅगी पाहिजे, मॅगी पाहिजे, मॅगी पाहिजे.
पोळी भाजी नको, केळ नको, त्याच्यानंतर पप्पांनी म्हैसूर पाक आणलेला आहे तो पण नको, है ना? का बेटा?
चॉकलेट पते.
चॉकलेट पण नको, लॉलीपॉप पण नको, फक्त मॅगी पाहिजे. ठीक आहे, तर मम्मी तर मॅगी द्यायला रेडी नाहीये तिला. हा आणणार आणणार. तर रेवा खूप दिवस झाले noodles मागत होती, मॅगी noodles. खरं तर मॅगी ही आमच्या घरात आणलीच जात नाही, पण तिच्या शाळेत कोण ना कोणतरी noodles घेऊन येतं आणि ते ती नेहमी बघते. आणि मॅडम कितीतरी वेळा म्हणतात की फक्त पोळी भाजी द्या किंवा धपाटं द्या, घावणं द्या किंवा इडली द्या, काही असं हेल्दी फक्त खाणं द्या मुलांना, किंवा फळांच्या फोडी द्या, चणे शेंगदाणे द्या. पण तरीसुद्धा मॅगी noodles दिलेच जातात डब्यामध्ये. आणि तिने खूपच आम्हाला त्रास दिला आहे मागच्या आठ आठ पंधरा दिवसापासून, noodles पाहिजे, noodles पाहिजे. तर शेवटी मग डीमार्टचं काही सामान आणलं होतं यांनी, तर त्याच्यामध्ये यांनी ना हे जे सफोलाचे आहेत ना नो मैदावाले oats चे जे noodles आहेत ना ते आणलेले आहेत. आणि आता बघूया म्हणजे याची टेस्ट वगैरे कशी आहे ती मी आत्ताच करणार आहे तिच्यासाठी. आहे याची एम आर पी तर शंभर रुपये आहे, पॅक ऑफ फोर आहे. आणि क्वांटिटी ह्याची दोनशे बारा ग्रॅम त्यांनी दिलेली आहे. marico कंपनीचं आहे, सफ सफोलाचं. आणि ते लिहिले बघा pack of four ring noodles आहेत हे. तर बघूया आता हे करते मी, याची टेस्ट कशी आहे वगैरे, तर ती तर रेवाच सांगेल. आणि आज ती बघितलं पोळी भाजी आधी ती खायला रेडी झालेली होती, पण जसं तिने सामानामध्ये बघितलं तर पप्पांनी noodles मागवलेले आहेत आपल्यासाठी, तर ती लगेच noodles च पाहिजे बोलली. तर ठीक आहे, बघूया आता हे करते पटकन आणि तुम्हालाही दाखवते. तिथे पाणी बॉईल करायला ठेवते मी. ते सफोलाचे noodles आहे ना, तो पॅकेट ओपन करते आता. याच्यामध्ये बघा असे चार पॅकेट आहेत आणि प्रत्येक पॅकेटमध्ये इथे मसाला आहे त्यांचा. noodles बघा एकदम वेगळ्याच पद्धतीचे आहेत. रिंग noodles त्यांनी बोलले होते, तर मला वाटलं असे गोल गोल असतील, तर हे वेगळ्या वेगळ्या इंडिव्हिज्युअल एक एक रिंग आहे, वेगळी पद्धती बघूया आता. तर पहिल्यांदा हा जो पाणी आहे ना चांगलं उकळलंय, पहिल्यांदा हा मसाला मी टाकते याच्यामध्ये. मसाला आहे ना चांगला ढवळून घेते. मी हे noodles टाकते, हे शिजवते मी, बघू किती वेळ लागतो शिजायला यांना. आता हे noodles बघा शिजत आलेले आहे. याच्यावर लिहिलेलंच आहे, हे जर आपण थोडे सुपी बनवले ना तर याची टेस्ट खूप वाढते याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये माझ्या मते त्यांनी गाजर वगैरे टाकलेलं आहे त्यांच्या मसाल्यामध्ये बारीक असं. आणि आता टेस्ट केल्यावर शिवाय कळणार नाही की नक्की कसं आहे. आता ऋषिकेश तर नाही आहे, तर त्याच्यामुळे मी एकच पॅकेट बनवलं हे. आता हे शिजत आलेलं आहे, बऱ्यापैकी असं सॉफ्ट झालेले आहेत oats. पण हे रिंग असल्यामुळे जरा वेगळंच वाटते, काय माहिती रेवाला आवडतील की नाही, बघूया. थोडंसं अजून याच्यातलं आहे ना पाणी मी आटवते. तर हे बनलेले आहेत noodles, मी ना प्लेटमध्ये घेते या काढून. तर हे गरमागरम रिंग noodles तयार आहेत. मग हे बंद कर तोपर्यंत
नाही मम्मी, मला बोलू.
बघायचं.
मम्मा, मुझे चिप्स भी चाहिए. मम्मी, मी खाते स्वतः.
स्वतः खाते, गरम आहे,
हा. मम्मी, मी फोन करते तुला.
तू करते, हा मी करून देते. मग मोबाईल ठेव, मोबाईल ठेव, हा पॉज कर, हा बंद कर. हा तू स्वतः खा आणि सांग, व्हिडिओ मध्ये सांग
माझी मॅगी कशी बनली आहे.
कशी बनली आहे. हा मस्त आहे ना? काय असं नाही करायचं. हा फुफू करून देते. पहिले सूप आहे त्याचं. हम्म कसे आहे? यमी आहे. थांबा, थांब थांब, फू तर करू दे, गरम आहे.
मी करते.
अच्छा तू खाते स्वतः, अंगावर पडलं बघ. हा मी पुसते, राहू दे.
कसे आहे? फुफू करून खा. यमी आहे.
हा, यम्मी आहे.
अशा रीतीने हेल्दी oats noodles पोटात गेलेले आहेत, रिंग noodles पोटात गेलेले आहेत. खूप दिवस झाले तिला खायचे होते मॅगी, पण आता हे बघा ना, मॅगीसारखे गुंडाळे दिसत नाहीये, तरी पण तिला आवडलेलं आहे. हा बघ. हम्म. पोळी भाजी खायला कंटाळा आला, कंटाळा आला तुला. पोळी भाजी नको, वरण भात नको, भात आमटी नको, है ना? आणि धपाटे नको, है ना? पुरी भाजी नको, noodles पाहिजे ना रेवाला.
हम्म.
हम्म. टेस्ट भी हेल्थ भी, है ना?
हा मम्मा.
खावा, टेस्ट करा.
तुम्ही पण असं noodles खायला आले.
हम्म, सांडेल सांडेल सांडेल. हा ठीक आहे ठीक आहे, मी उचलते. तर आता रेवा दंग आहे खाण्यामध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.